नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your are skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे की 1 रुपयामध्ये CSCमधून सामायिक pik vima हा कसा काढायचा. जर ज्यांच्या सातबाऱ्यामध्ये एकापेक्षा जास्त नावं असतील तर अशा व्यक्तींचे सामायिक pik vima हा कसा काढायचा याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर यासोबत जे काही आपण सामायिक पत्र लागत असतो ते कुठून डाउनलोड करायचे, त्यानंतर ते जे सामायिक पत्र आहे ते कशाप्रकारे भरायचे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC माही सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला खाजगी ज्यांचे स्वतंत्र क्षेत्र असेल तर स्वतंत्र क्षेत्रासाठी कसा pik vima काढायचा याचा ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. ज्यांना सामायिक न काढता ज्यांना वैयक्तिक pik vima काढायचा असेल तर त्यांना तो व्हिडिओ पाहायचा आहे. ज्यांना सामायिक